नमस्कार. आज खरंच खूप वाईट दिवस आहे का तर कोल्हापूरचं आपलं केशव नाट्यगृह चित्रपटसृष्टीचं किंवा नाट्याचं जे जिथून सुरुवात झाली ते केशवराव भोसले नाट्यगृह सकाळीच काल रात्री अग्नीमध्ये हे झालं, भस्म झालं जवळ पूर्णपणे. तर खूप वाईट गोष्ट घडली का तर जिथून कलाकार घडले आणि कोल्हापूरमधूनच आपल्या जे चित्रपटसृष्टीची सुरुवात झाली तिथूनच ह्या ज्या काही गोष्टी असं जे कलाकारांचं हृदय म्हणा, काळीज म्हणा, ते होतं केशवराव नाट्यगृह. आता वास्तू बरोबर असं जे काही घडलं ते खरंच खूप वाईट झालं. असं व्हायला नको पाहिजे होतं. ह्याची थोडी खबरदारी घ्यायला हवी होती. खरंच हा एक हादसा आहे का जाणीवपूर्वक केलेल्या काही घटना आहे ते काहीच कळायला तयार नाही आहे. खूप वाईट झालं. विठ्ठल दादा, विठ्ठल दादा नमस्कार. खूप दिवसांनी तुम्ही आलात लाईव्हला आणि मलाही नव्हता वेळ भेटला या म्हणजे व्हिडिओ वगैरे नव्हतेच. आत्ता जरासं एक दोन दिवस झालं सुरू केलं. कुणाच्याच व्हिडिओ बघायला पण करायला वेळ. बातमी कानावर ऐकायला मिळाली की केशव नाट्यगृह हे अग्नीच्या ह्याच्यामध्ये पडलेलं आहे रात्री. ते खूप वाईट वाटलं म्हणून म्हटलं थोडीशी लाईव्ह करावे. का तर जे काही कलाकार घडले किंवा शाहू महाराजांच्या आपल्या ह्याच्यातून जे काही कलाकार चांगले घडले त्यांनी जे काही त्यांच्यासाठी एक मंच उपलब्ध करून दिला होता तो हे झालं, त्याच्यामुळं खूप वाईट वाटतं. एक कलाकारांना प्रेरणा देणारं स्थान होतं ते. नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा आपणास. हो दादा, तुम्हालाही नागपंचमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुमच्या ह्याचं मी हे केलेलं आहे, सब केलेलं आहे दादा, परंतु तुमचे ह्याचं पण मला हे येत नाही आहेत, नोटिफिकेशन येत नाही आहेत अहो दादा.
मीनाक्षीताई नमस्कार नमस्कार. एक नंबर लाईक डन, धन्यवाद. ताई आज बातमी वाचली का तुम्ही कोल्हापूरच्या? तुम्ही आपलं केशव नाट्यगृह, केशवराव नाट्यगृह आहे ते हे झालं, खूप वाईट झालं ना. हा, नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हालाही आणि लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. का तर आपल्या कोल्हापूरकरांच्यासाठी खूप मोठी वाईट बातमी आहे. मीनाक्षीताई नमस्कार. विठ्ठल दादा नमस्कार सांगतात बघा मीनाक्षीताई तुम्हाला. आणि तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे लाईव्हवर. का तर मी खूप दिवसांनी लाईव्ह केलेलं आहे. आता कीर्तिताई आणि रेवाताईच असतात जास्त करून, मी नाही जास्त लाईव्ह आपले घेत, वेळ पण नसते त्यामुळे नव्हते घेतले. हो, रात्री 10 वाजता झालं ना हो. मला सकाळी समजलं, का तर काल रात्री लवकरही झोपले होते त्यामुळे नव्हतं सकाळी समजलं, म्हणून म्हटलं चला ठीक आहे, आता काम आवरलं जरासं लाईव्ह चालू करायला म्हटलं. विठ्ठल दादा तुम्हाला मीनाक्षीताई नमस्कार सांगतात बघा. खूप वाईट झालं हो, का तर कसं होतं आपल्यासारख्यांच्यासाठी खूप ते म्हणजे हे होतं, सगळ्या कलाकार जेवढे घडले तेवढे सगळे कोल्हापूरमधनं सुरुवात झाली ना, त्यामुळं. ताई मी आता यूट्यूबवर जास्त नसतो, शेतात खूप कामे असतात. हो का? नाही, तुमचं चॅनल मोनो झालं ना आता खरं. कसं होतं, मोनो व्हायच्या आधी आपण सगळेच प्रयत्न करतो, मोनो झाल्यावर जास्त आपण लक्ष देत नाही आणि त्यामुळं चॅनलचं रीच डाऊन होतं. माझंही तसंच झालं, मोनो झालं चॅनल आणि पुन्हा कामांचा व्याप इतका सुरू झाला की चॅनलकडं लक्षच द्यायला वेळ नाही, त्यामुळं खूप त्याचं रीच डाऊन कमी आलेलं आहे. त्यामुळे आता जरासं म्हटलं वेळ आहे, जरा हळूहळू हळू सुरुवात करावी म्हणून सुरुवात केलेली आहे. मी लाईव्ह चालू केली त्याच वेळेला. हो का? नाही ना, रात्री मी लवकरच हे केलं होतं, त्यामुळे काही नाही, झोपले लवकर, त्यामुळे काही हे झालं नाही. टायटल पण तेच दिले होते. हां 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 हां. नाही, मी काही काल नाही बघितलं, म्हणजे लवकर झोपले त्यामुळे काही नाहीच बघायला. नाही झाला ताई म्हणून. अहो झाला होता ना तुमचा मोनो चॅनल, का नाही झालेला? का तर माझ्या चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम आला होता बघा, मी तुम्हाला त्यावेळेला विचारलं होतं, त्यावेळेला तुमचं काहीतरी झालं आहे असं काहीतरी ऐकायला मिळालं होतं. वॉच टाईम तर कंप्लीट झाला आहे का? नाही झालं का? होईल होईल, जरासं थोडंसं प्रयत्न करा. मी लवकर झोपत नाही आहे. हां, मी पण असते, परंतु कसं झालं काल खूपच कंटाळा आला त्यामुळे लवकर झोपले मी, नाही जास्त वेळ मी हे केला मोबाईलवर, त्यामुळे काही नाहीच बघायला हे झालं. एक किती 1700 झालं आहे का? हां, होईल कंप्लीट जरासं थोडंसं एखादा व्हिडिओ व्हायरल गेला का नाही होऊन जाईल. त्यामुळे होतं. कधीतरी लवकर झोपते. हां, तेच की कसं कामाच्या ह्याच्यावर पण राहतं ना. चला बाय. चालतं, ठीक आहे. येत जा मग लाईव्हला माझ्या ताई. तुम्ही कसं होतं आहे, मला नव्हतंच मध्ये कुणाच्याच लाईव्हला किंवा ह्याच्याला जेवढा वेळ भेटतो तेवढ्या वेळेत मी कधीतरी व्हिजिट करायची. खरं आता जरासा वेळ मिळायला लागला, आता येईन लाईव्हला वगैरे म्हणा, तुमच्या ह्याच्यानं येऊन भेट देईन. मीनाक्षीताई, तुम्ही कसे आहात अजून तुम्ही? मीनाक्षीताई, जेवण वगैरे झालं का नाही हो? का गेलात? दादा विचारतात कसे आहात? दादा, तुमचा झाला आहे आता, थोडासाच राहिला आहे वॉच टाईम. तुम्ही खरंच थोडंसं हे करा आणि मोनो करून घ्या चॅनल आपलं. लाईव्ह घेत जावा आता. आता आहे आम्हाला पण वेळ आहे, आम्ही लाईव्हला येऊ तुमच्या. का तर कीर्तिताईंचं एक चॅनल उडलं मराठी स्टोरीचं, ते हे झालं होतं जरासं, त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम आला आणि त्यांचं पण हे झालं होतं चॅनल. आणि कसं होईल माहिती आहे का, आता अगदी तुम्ही मोनोच्या जवळ आलेला आहात चॅनलच्या, आता काही जास्त नाही आहे. का तर आपण एवढं स्ट्रगल करून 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 इथंपर्यंत आलेलो असते, असं सोडायचं नाही. मी पण आशा सोडली होती की माझं दोन वेळा मला हे आलं होतं, काय म्हणतात ते, रियूज आलं होतं. खरं म्हटलं नाही हार मानायची नाही, म्हटलं बघूया म्हटलं काय होतं म्हणून म्हणून नवीन सुरुवात केली तर झालं चॅनल मोनो झालं. तर त्याच्यानंतर मला व्हिडिओज बनवायला वेळ भेटला नाही, असं झालं. त्यामुळे तुम्ही सोडू नका आता. आता 17,000 1700 म्हणजे झाले, भरपूर झाले. आता काही थोडासा राहिला, एक 300 वॉच टाईम कंप्लीट होऊन जाईल. काहीतरी थोडेसे व्हिडिओ टाका म्हणजे होऊन जाईल, किंवा लाईव्ह घ्या जरासं म्हणजे होऊन जाईल तेवढं. म्हणजे मोनो झाले की आपले आपलं एवढं मेहनत आपण करतो त्याचं थोडं तरी काहीतरी फळ मिळालं म्हणजे बरं वाटतं ना. का तर एक एक सबस्क्रायबर मिळवण्यासाठी आपण किती स्ट्रगल करतो. बाकी तुमच्या इकडं पाऊस पाणी कसं आहे का सांगा. आमच्या इकडं तर पुराचं झालं संकट खूप मोठं. आता ते थोडंसं बऱ्यापैकी निभावलं म्हणायचं पुराचं संकट तोपर्यंत. आता हे केशवराव नाट्यगृहाचं रात्रीचं हे झालं, त्यामुळं वाईट गोष्टी जरासं जास्तच असं त्यांचं वाईट वाटायला लागलं की नको घडायला होतं. का तर एवढं जुनी वास्तू आहे, खूप जुनी, जिथून कलाकार घडले, जिथून चित्रपटसृष्टीला कोल्हापुरातून सुरुवात झाली, तिथून हे सगळं जुन्या वास्तू कुठंतरी ह्याच्यामध्ये थोडं सरकार ही जबाबदार आहे की बाबा त्या नाट्यगृहांना वगैरे ज्या काही गोष्टी लागतात त्या पुरवल्या पाहिजेत.
पाऊस नाही आमच्याकडे ताई. आमच्याकडे खूप झाला. आत्ता थोडं 2 दिवस झाले बघा बऱ्यापैकी आहे, तरी पण पूर्णपणे काही ऊन वगैरे नाही आहे, अजूनही आभाळच आहे. दिवसातून 2-3 वेळा तरी येतोच. आणि खरं पुराचं जे हे होतं ते थांबलं आहे म्हणायचं. पुरामुळं खूप नुकसान होते, ते थांबलं आहे म्हणायचं जरासं बऱ्यापैकी. म्हणजे जीवितहानी वगैरे काही झालेली नाही आहे, म्हणजे माणसांची म्हणा, प्राण्यांची किंवा काही नाही, सगळे सुखरूप आहेत. त्यामुळे आता पाऊस उघडल्यामुळे पुराचं काय आता टेन्शन नाही आहे. परंतु आता पिकाचं थोडं टेन्शन आहे की पाण्याखाली पिकं गेल्यात, ते आता सगळं व्यवस्थित आता जरासं ऊन पडलं तर व्यवस्थित येतील आता. थोडंसं तुम्ही यूट्यूबकडे लक्ष द्या आता थोडंसं, आणि मोनो करून घ्या तेवढं चॅनल. का तर मोनो झाल्यानंतर सुद्धा खूप स्ट्रगल करायला लागते. का तर मोनो झाल्यावर पण पुन्हा नंतर ना सगळेच म्हणतात ना, म्हणजे मला पण इवन हे आहे की व्ह्यूजच कमी येतात. किती तुम्ही काही केलं तरी व्ह्यूज कमी येतात. त्यामुळं मोनो झाल्यावर पण हे होते. त्यामुळं एक कंटिन्यू एक काहीतरी हे पकडून चाला, म्हणजे काहीतरी होईल व्यवस्थित. आणि नागपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज नागपंचमी आहे. मीनाक्षीताई गेल्या वाटतं.